हॅलो फ्रेंड्स, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त असा एकदम सिंपल आणि मस्त गोड असा केक कसा बनवायचा ते अगदी सोप्या पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने आपण आज येथे केक बघणार आहोत. चला तर मग आज आपण येथे केक बनवायला सुरुवात करूया. येथे घेतलेला आहे मी एक बाऊल, त्यामध्ये मी घेणार आहे मोठे कप, दोन प्रीमिक्स. अनेक वेळा मी दाखवलेला आहे की मैद्यापासून केक कसा बनवायचा ते. आता मी प्रीमिक्सपासून केक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. दोन कप मी येथे प्रीमिक्स घेतलेला आहे आणि ते त्यातलाच एक कप म्हणजे तोच एक कप मी येथे पाणी घेतलेला आहे. मस्त असं मऊसर पूर्णपणे व्यवस्थित सर्व बाजूंनी हलवून घ्यायचं आहे आणि छानपैकी येथे एक बॅटर तयार करायचं आहे त्याचं. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा मध्यम प्रमाणात आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता मी त्यामध्ये घातलेला आहे एक चमचा ऑइल. ऑइलनी बॅटर हे मस्त मऊसर पडतं आणि केक मस्त स्पॉन्जी होतो आणि केक कुठल्याही प्रकारे चिटकत नाही. त्याचप्रमाणे मी त्यामध्ये घातलेलं एक one teaspoon essence, rose essence आहे. तुम्ही कुठलाही फ्लेवर येथे वापरू शकता, मी रोज फ्लेवर वापरलेला आहे. आणि अशा प्रकारे मी ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घातलेलं आहे खाली बटर पेपर, ऑइल लावलेला आहे आणि बटर पेपर घातलेला आहे. अशा प्रकारे सर्व बाजूनी त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि आज आपण मस्त असा केकमध्ये पातेल्यामध्ये कसा केक बनवायचा हे बघणार आहोत. बऱ्याच वेळा मी ओव्हनमधलाही केक दाखवलेला आहे. आता मी तोपर्यंत केकची बेस तयार होईपर्यंत इथे क्रीम कशी तयार करायची ते बघणार आहोत. अशा प्रकारे मी इथे दोन चमचे क्रीम घेतलेली आहे, व्हीप क्रीम. आता आपण बीटरने हलवून घेऊया. मस्त अशी फास्ट बीटरने त्याला हलवून घ्यायचं आहे आणि झटपट आपली क्रीम तयार करायची आहे. तुम्ही बघत आहात मस्त असं फुललेली आहे क्रीम आणि मस्त अशी आता आपली एक पाच ते सहा मिनिटात आपली ही क्रीम मस्त अशी घट्ट रेडी झालेली आहे. बघा एकदम परफेक्ट अशी क्रीम येथे मी तयार केलेली आहे. अगदी सोप्या पद्धती आणि कमी वेळात आपली ही मस्त अशी घट्टसर क्रीम झालेली आहे. एक पंधरा ते वीस मिनिट आपण ही फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत मस्त थंड होण्यासाठी. आता बघा आपला मस्त इथे बेसही रेडी झालेला आहे. खूप सुंदर स्पॉन्जी स्पॉन्जी झालेला आहे. आता आपण त्याला येथे बेस तयार करून घेणार आहोत. मस्त केक क्रीम लावून घेणार आहोत.
अशा प्रकारे पूर्ण एक बेस तयार करून घेतलेला आहे. बघा, आता आपण एक सिंपलशी डिझाईन करणार आहोत फक्त मस्त. बघा, मी ते ते क्रीममध्ये ब्ल्यू कलरही मिक्स केलेला आहे आणि अशा प्रकारे एकदम सिंपल सिंपल मस्त असे फुलं काढून घ्यायचे आहेत. खूप सुंदर दिसत आहे बघा, अगदी सोपी डिझाईन आहे, खूप अवघडही नाही. सगळ्यांनी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच मस्त मस्त चमचमीत झणझणीत व्हिडिओसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, खूप सुंदर असे आपली सिंपल डिझाईन एकदम रेडी आहे. खालच्या साईडनेही आपण डिझाईन बनवून घेणार आहोत. मस्त एकदम परफेक्ट अशी क्रीम आपली झालेली आहे. बघा, डिझाईनही खूप सुंदर येत आहे. अगदी कमी वेळात आणि कमी टाईममध्ये आपलं मस्त असा केकही रेडी झालेला आहे. खूप सुंदर छोटे छोटे फुलं मी खाली येथे काढून घेत आहे. नोझल तेच आहे. अशाच प्रकारे आपला केक रेडी आहे. कुठलाही जास्त वेळ न लागता कमी वेळात अगदी मस्त असा केक तयार आहे. आणि मी डेकोरेशनसाठी इथे मस्त मस्त छोटे छोटे गोल मणी टाकत आहे गोल्डन कलरचे. परफेक्ट. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.